मुरघास असणं गरजेचं आहे.
असणं गरजेचं आहे. आणि मुरघास चालू असते जनावरांची तब्येत बिब्येत?
तब्येत बी राहते, पाणी जास्त पितं मुरघासनं. पुन्हा तयार पण होते ते बरं.
चमक वगैरे जनावरांची आता खुराक किती लागते दिवसाला म्हणजे?
दोन पोती सुग्रास लागते आम्हाला.
दोन टायमाचा मिळून.
हा, दोन टायमा, एका टायमाला एक पोतं.
आणि पेंट किती दिवस जाते?
पेंड 15 किलो लागते रोज.
रोज 15 किलो.
हा.
तर मित्रांनो, मालकांच्या शेडवरती जी नफ्याचं जी गणित आहे ती तसं जर तुम्ही कॅल्क्युलेशन केलं तर एक 10 जनावरं दुधाला चालू असतील, पण त्याच्या पाठीमागं जी जगणारी ती जगणारी भरपूर गुरं आहेत. त्यामुळे जी पण काय नफा आहे तो नफा ती जनावरं सांभाळण्यामध्ये जरी गेला तरी वर्षाकाठी एक 3 ते 4 गाई यांच्या शेडवरून विक्रीसाठी ह्यांना अवेलेबल होतात. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अभिजित काळे आणि आपण पाहतात आपला शेतकरी मित्र. मित्रांनो, आपण या शेडवरती याच्या आधी एक दोन वेळा व्हिजिट केलेले आहेत आणि त्यानंतर आज आपण बऱ्याच दिवसानंतर ह्या शेडवरती व्हिजिट केले. ज्याप्रमाणे तुम्हाला आता दिसतंय की ही पूर्णपणे बंदिस्त शेड होता, आता हा पूर्णपणे मुक्त गोठा केलेला आहे. मुक्त गोठा केल्यानंतर आता मुक्त सोडल्यानंतर काय काय बेनिफिट किंवा काय काय फायदे ह्या शेतकऱ्याच्या शेडवरती जाणवले तर आपण आज ह्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. तर नमस्कार मालक, आपला पूर्ण परिचय द्या की.
नमस्कार. माझं नाव सचिन सारंगुंड, राहणार angar, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
मुक्त सिस्टीम करताना आपल्याला जे काय काय फायदे मिळालं त्याबद्दल जरा माहिती द्या की थोडी.
आता मुक्त गोठा केलाय आपण, सगळं आपलं सकाळचा वेळ जे जास्त वाया जात होता का तो बंद झाला. गुरं पाणी दाखवायचे, शेण काढायचं, ते सगळं आपण एका जागेवर केल्यामुळे आता पाणी दाखवायला एक तास लागायचा, ते बंद झाला. पुन्हा इकडं तिकडं बांधायचं, शेण काढायचं वाचलं,
म्हणजे सगळ्यात मेन म्हणजे टाइम वाचला,
टायमिंग वाचला. गुरांचं कसं आहे, जेव्हा पाहिजे तेव्हा 24 तास पाण्याची सुविधा झाल्यामुळं दुधात फरक पडला.
दुधात फरक पडला. आणि त्यानंतर जनावर आता आपण पहिली कायम खोब्यावर असायची, आता जनावर सोडल्यानंतर खोब्यावर थांबते ते
नाही, ते कोब्यावर थांबत नाही, ते पलीकडे जाऊन मुक्त गोठ्यात जाऊन थांबतात, इकडे येत नाहीत कोब्यावर.
खोब्यावर येतच नाही ते
सकाळी आपण ज्यावेळेस सुग्रास टाकल का त्यावेळेसच इकडून थांबतात गुरं.
त्यावेळेसच.
हा, तोवर येत नाही ते.
मग ज्यावेळेस आता दुधामध्ये किती फरक जाणवला आपल्याला
दुधाला 1-2 लिटरचा फरक जाणवलाय प्रत्येक गाईला.
प्रत्येक गाईला? आणि त्यानंतर जी जनावरांची म्हणजे त्या तब्येतीत वगैरे काय सुधार वाटला?
हा, सुधारणा आहे. ते पावसाचं वातावरण आहे त्यामुळे एवढं काय जाणवत नाही, उन्हाळ्यात चांगलं जाणवलं.
हां, उन्हाळ्यात ना?
हा, का तर आता पाऊस पडल्यावर आम्ही मुक्त गोठ्यात सोडत नाही ना.
हां हां, म्हणजे पाऊस पडायला लागला तर आपण म्हणजे बाहेर सोडायचं नाही,
हा, बांधूनच ठेवतोय. बाहेर सोडत नाही, जागेवरच ठेवतोय.
जागेवर ठेवता.
हा, का तर बाहेर दलदल चिखल होतंय ना, ते सोडल्यामुळे त्या घाणीमुळे आम्ही बाहेर सोडत नाही.
तर
ज्यावेळेस उघडं असेल का त्यावेळेस फक्त बाहेर सोडतो. असं आहे, तीच गुरं इकडनं तिकडं बांधायची, पाणी दावायची, तिनं काय करायचं, 1 मिनिटं थांबायचं, पुन्हा एक घोट पाणी प्यायचा, त्यामुळे लय वेळ वाया जायचा.
त्यावेळेस केले. हां,
आता काय कधी पण प्या, तुम्हाला काय हीच नाही,
एक दिवसातून 7-8 वेळा पाणी पित असतील.
आरामसे पिते ते.
हां, आता असं जाणवतं की सकाळ सकाळ जर आपण खुराक, तुमचा खुराक कोरडा असतं ना?
हा, कोरडा असतं.
खुराक खाल्ल्या खाल्ल्या लगे पहिलं पाणी प्यायला मिळत नव्हतं.
नव्हतं मिळत.
आता खुराक खाल्लं की लगेच जनावर पाणी
आता खुराक खाल्लं, वैरण थोडी खाल्ली की पाणी पिते ते, अजून तो एक थोडी खाल्ली की पाणी पिते ते.
मग त्यांना जेव्हा गरज पडेल त्यावेळेस.
हा, जेव्हा गरज पडेल त्यावेळेस पाणी पिते.
तर मित्रांनो, मुक्त गोठ्याचा किंवा 24 तास पाणी अवेलेबल असल्याचा एक फायदा आहे की त्यामुळे जनावरला पाहिजे तेव्हा पाणी प्यायला मिळतं आणि पाहिजे त्यावेळेस जर तहान असेल त्यावेळेस जर पाणी प्यायला मिळालं तर त्याचं बेनिफिट तुम्हाला तुमच्या शेडवरती किंवा यांच्या शेडवर ह्यांना दिसले, तुम्हालाही 24 तास पाणी अवेलेबल केलं तर त्याचं बेनिफिट तुम्हाला तुमच्या शेडवरती दिसणार आहेत. तर 24 तास पाणी अवेलेबल करा. माझ्या शेडवर 24 तास पाणी अवेलेबल आहे, ह्यांच्या शेडवर पण आता 24 तास अवेलेबल आहे. आता आपल्या शेडवरती किती गाय आहेत सगळ्या दुधाच्या?
दुधाचे काय आहेत आपल्याकडं 22 आहेत.
22. आणि आठवलेले किती त्या?
टोटल गाय 22 आहेत त्या. लहान मोठी सगळी 40 आहेत आपल्याकडे.
टोटल मोठ्या गाई 22, लहान मोठी 40 आहे ते. आणि आता चालू दुधाला किती आहे?
चालू दुधाला 11 आहे त्या.
11 चालू आहे. आता किती जाते दूध?
आता 200 प्लस आहे.
200 प्लस जाते दोन टायमाचे मिळून.
दोन टायमात.
एक साधारणतः 10-11चा म्हणजे चालू फक्त दुधाच्या गाई धरले तर एक 20 प्लस आवरेज चालू आहे.
तर ॲव्हरेज सरासरी. हा, कसं आहे, काय गाभ आहे त्या, काय वेळाला झालेल्या आहे त्या, असं आहे ना.
तेच की हां, म्हणजे काय ताणे किंवा काय पार्ट्या म्हणा, हां
काय पार्टी आहे त्या, काय आटत आलेल्या आहे त्या.
म्हणजे आवरेज. तर मित्रांनो, आपल्या शेडवरती आपल्या शेडचा आवरेज कसा वाढेल हे आपण बघणं गरजेचं आहे. कारण आता फॉरेन कंट्रीजमध्ये 40 प्लस आवरेज आहे प्रत्येकाच्या शेडचा. जर विचार केला त्यांच्या दुधाच्या गाई जर ज्या चालू आहेत त्यामध्ये पार्ट्या पकडा किंवा तानवाट पकडा, त्यांचा 40 प्लस आवरेज आहे. काय काय भागामध्ये तर 50 प्लस आवरेज आहे. तर आपण आपल्या शेडचा जो दुधाचा आवरेज आहे तो आवरेज कसा वाढवणं गरजेचं आहे. त्यासाठी आपण ब्रिडिंगवरती काम करणं महत्त्वाचं आहे आणि ब्रिडिंगवरती काम केलं तरच भविष्यात आपल्या शेडवरती आवरेज मिळणार आहे किंवा आवरेज जास्त मिळणार आहे आणि त्याचा बेनिफिट आपल्याला मिळून जाणार आहे. कारण 50 लिटरची जरी गाय असली तरी एक थोडंफार जास्त खाईल, पण जी 20 लिटरची गाय खाती, 15 लिटरची गाय खाती, तेवढंच त्या गायीचं पण निरोगी राहण्यासाठी किंवा तिला जी खुराक वगैरे वैरण फिरण लागणार आहे तेवढंच लागणार आहे. त्यामुळे तुमच्या शेडवर जेवढं ब्रिडिंगमध्ये काम करचाल तुम्ही त्याचा भविष्यात तुम्हाला बेनिफिट होईल. मला आता आपण रेग्युलर 100% सिमेंट भरलं, म्हणजे ह्याच्या आधी इम्पोर्टेड सिमेंट कधी वापरलं नव्हतं, पण आपण भरताना कायम 100% सिमेंट भरलं, HFचे 100% भरलंय.
भरलं नाही. 100% सेम HFचं 100% भरत होतो.
म्हणजे साधारणतः 7-8 हजार लिटरच्या ॲव्हरेजच्या रेग्युलर बुल आपल्या शेडवरती वापरलं गेलं. त्यामुळे तुम्हाला पहिल्यांदा दूध किती होतं ज्यावेळेस गाई नवीन होतं, म्हणजे 10 वर्षाखाली गाई किती दूध देत होते आणि आता किती दूध दुधाला चालते ते गाई?
हा, नाही, 10 वर्षापूर्वी पण ती थोडाफार फरक आहे, पण आता इथून पुढे आम्ही ब्रिडिंगवर काम चालू केले ना, आता इथून पुढे आपला फायदा होणार आहे.
इथून पुढं, इथून पुढं आता साधारणतः ज्या ॲव्हरेजमध्ये चांगल्या दूध देणाऱ्या गाई किती किती पिळते त्या
हा, आपले तरी 17-18चे आहे की एक टाइम मला काय 16, 17, 18चे लेवल नाही, 25 प्लस आहे त्या.
एका टायमाला? 17-18 लिटरची, म्हणजे दोन टायमाचं 25च्या 25 प्लस आहे त्या. म्हणजे सरासरी एका दुसरी सोडली तर सगळ्या 25 कालवडी, एक 7-8 कालवडी आलेले आहेत, त्या सगळ्या ABS पासून क्रॉस केलेल्या कालवडी आहेत त्यांच्या, म्हणजे मिळालेली पैदास आहे.
सोडली सरासरी 25 प्लस आहेत.
आता फर्स्ट जनरेशन ह्यांच्या इथं आलं आहे, आता इथून पुढं त्या कालवडी गाप जातील आणि तिथून पुढं जनरेशनमध्ये सुधारणा होत जाईल. आता भविष्यामध्ये ह्यांनी बोलून दाखवलं की एक 5-6 गायींना एम्ब्रिओ टाकायचा आहे. एम्ब्रिओ टाकल्यानंतर आपल्याला डायरेक्ट 11वी 12वी पिढीची किंवा ज्या आपल्याला येणारा एम्ब्रिओ कितव्या जनरेशनचा आहे ती जनरेशन आपल्या शेडमध्ये मिळून जाणार आहे.
तर आता आपण जंतनाशकाचं शेड्यूल कसं वापरतो? जंतनाशक कसं का?
आम्ही 3 महिन्याला जंतनाशक देतो.
3 महिन्याला लिक्विडमध्ये देता, गोळीमध्ये?
3 महिन्याला. गोळीमध्ये देतो.
गोळीमध्ये देता.
हां.
आणि मिनरल मिक्सचरचा वापर वगैरे
मिनरल मिक्सचर पहिलं करत होता, आता मध्ये दुधाचा भाव कमी झाल्यापासून आम्ही थोडं बंद केले, पण मिनरल मिक्सचर कायम गरजेचंच आहे.
हां कायम गरजेचं आहे. आता खुराक देताना कसं वापरता?
आम्ही गोळी पेंड आणि खपरी पेंड वापरतो.
गोळी पेंड, खपरी पेंड, भरडा नाही, कारण कांदडाची वैरण असते रेग्युलर.
भरडा नाही, त्यामुळं मुरघास ते असल्यामुळं भरड्याचा विषयच येत नाही ना.
हां, आता मुरघास वापरताना काय फायदा जाणवला मुरघासाचा?
मुरघासापासून दुधाचं प्रमाण वाढते. मुरघास कमी झाला की 2 लिटरनं गाय कमी येते, प्रत्येक गाय.
दुधाचं प्रमाण प्रत्येक गाय. हां, आणि म्हणजे मुरघासाचा जो पण काय खर्च आहे तो मुरघास स्वतः काढतोय, म्हणजे जे आपल्याला करणावळी हां
हा, स्वतः काढते, पण मुरघास असणं गरजेचं आहे.
असणं गरजेचं आहे. आणि मुरघास चालू असले जनावरांची तब्येत बिब्येत
तब्येत बी राहते, पाणी जास्त पिते मुरघासनं, पुन्हा तयार पण होते ती बरं.
हां चमक वगैरे जनावरांची तयार पण होते ती. मुरगा आता बारक्या वासरांना चारा कसा देता आपण?
आता ह्यांच्या बरोबर रेग्युलर आहे ती चारा देत आम्ही.
ह्यांच्या बरोबरच. वाळल्याचं प्रमाण काय वापरता?
आता चाललं वाळ्याचं काय नाही, आता आमच्याकडे मकवान आणि ऊसाची कुट्टी.
आता रेट किती आहे दुधाला?
आता 3 5 8 5 36 रुपये बसते आम्हाला वाहतूक कमिशन सहित.
36 रुपये वाहतूक कमिशन सहित.
हा,
मग आपण फॅट वगैरे म्हणजे काय बघत नाही डायरेक्ट,
काय नाही, आपल्याला बांधील भाव 3 5 8 5ला
म्हणजे जी 3-5 8-5ला जी रेट राहील ती.
जे रेट कायम रेग्युलर आहे तेच आपल्याला आहे.
हां, पण फॅट SNF check केला कधी, काय लागते?
नाही केलं 3 5 8 5च्या पुढं बसते आपलं.
हां, बसतंय ना, बसतं ना.
हा,
पण रेग्युलर आपण एक ठिकाणी दूध असल्यामुळे आणि कायमस्वरूपी कमी चेक करायची गरज नाही, काय नाही.
कायमस्वरूपी एक जागी असल्यामुळे ते काय आपल्याला बांधील भाव आहे, चेक करायची गरज नाही.
आता खुराक किती लागते दिवसाला? म्हणजे
2 पोती सुग्रास लागते आम्हाला रोज.
2 टायमाचा मिळून.
हा, 2 टायमा, एका टायमाला एक पोतं.
आणि पेंड, पेंड किती दिवस जाती?
पेंड 15 किलो लागते रोज.
रोज 15 किलो.
हा,
पेंड देणं गरजेचं. आता लय जण पेंडच वापरत नाही, ती कशीच वापरत नाही ती पेंड.
पेंड गरजेची आहे.
कसली पेंड असेल, सरकी का
हा, शेंगदाण्याची खापरी पेंड.
शेंगदाण्याची खापरी पेंड.
हा,
आता पेंडीचा काय रेट आहे? रेट कमी आहे ना पेंडीचा?
आता पेंडीचा 1950 रुपये रेट आहे 50 किलोचा.
1950 रुपये. आणि सुग्रास काय रेटचा आहे?
सुगरा 1550, 1530 रुपये.
50 kilo packing.
50 kilo packet.
तर मित्रांनो, खुराकामध्ये पेंड तुम्ही पण देत जावा. पेंडीचं बेनिफिट हे तुम्हाला द्यायला चालू केलं तर लक्षात येईल. जे देतात त्यांना सांगायची गरज नाही, पण जे पेंडीचं बेनिफिट आहे जे तुम्ही पेंड देत चाल त्यावेळेस तुम्हाला लक्षात येणार आहे. आता जनावर गाब जाण्याची समस्या वगैरे काय आपल्याला भेडसावते का?
आता काय नाही जाणवत.
जाणवत नाही ना?
नाही नाही जाणवत.
म्हणजे एक साधारणतः चुकून एका दुसरी गाय रिपीट होती पण
ह्या होते रिपीट, काय प्रत्येकाचीच होते ते काय.
मग गाय विल्यानंतर किती दिवसांनी भरता तुम्ही?
आम्ही 2.5-3 महिन्यानंतर भरतो.
म्हणजे 1-2 मास झिरो नंतर का एक झिरो होता का 2 झिरो होता?
नाही, जिरवतच नाही आपली काय 2.5-3 महिने माझ्यावरच इथे आले की भरत होतो आम्ही.
आली भरून टाकायची. आता जनावर विल्यानंतर काय काळजी घ्या किंवा व्यायच्या आधी काय काळजी वेगळी काय घेता?
काय नाही, आम्ही वेल्यावर गुळ पाणी पाजतो बघा. गुळ पाणी पाजतो, परत एक 4-8 दिवसानं पुन्हा कॅल्शियम बिल्शियम देतो त्यांना.
गुळ पाणी, कॅल्शियम बिल्शियम चालू करायचं.
हां,
तर मित्रांनो, मालकांच्या शेडवरती जी नफ्याचं जी गणित आहे ती तसं जर तुम्ही कॅल्क्युलेशन केलं तर एक 10 जनावरं दुधाला चालू असतील, पण त्याच्या पाठीमागं जी जगणारी ती जगणारी भरपूर गुरं आहेत. त्यामुळं जी पण काय नफा आहे तो नफा ती जनावरं सांभाळण्यामध्ये जरी गेला तरी वर्षाकाठी एक 3 ते 4 गाई ह्यांच्या शेडवरून विक्रीसाठी ह्यांना अवेलेबल होतात. आणि त्या विक्रीच्या गाई जर पकडल्या तर तो पूर्णपणे जो विक्रीच्या गाईचा आहे तो पूर्णपणे नफा पाठीमागं राहतो. जी शेण वगैरे आहे ते शेणखताचा एक कमीत कमी ह्यांचं 17-18 एकर रान आहे, त्या रानाला पूर्णपणे शेणखत वापरलं जातं. एक ही टायली कधी कुणाला विकली नाही. आता ओव्हरऑल जे काय पगार होती आणि ही आता नफ्या सूत्र जर तुम्ही बघितलं तर तुमचं जे नुसते बिनकामी खाणारा जे संख्या जास्त आहे, तर ती बिनकामी म्हणजे भविष्यात ती प्रॉफिट आहे सगळं.
संख्या जास्त आहे. आता कसं आहे, आपण ही रेग्युलर मध्ये काय असं आपला घर खर्च ह्यांचं भागून घर खर्च भागला तर बास म्हणायचं का, तर जे वर्षाला आपण 4-5 गाय विकतो का ते आपलं प्रॉफिट आहे म्हणा, शेण आणि ते प्रॉफिट म्हणायचं.
हां, शेण पूर्ण प्रॉफिट.
हां, 50-60 टेलर आपल्याला शेणखत निघतंय ना.
आता शेण 50-60 ट्रेलर वर्षाकाठी निघतंय सर
हां, मग आपण ती द्राक्ष बागेला, पेरू बागेला, ऊसाला ते शेणखत वापरतो, त्यामुळे आपल्याला इतर खताची गरज भासत नाही ना.
शेणखत. हां, म्हणजे वरखत रासायनिक खत कमी वापरतोय.
रासायनिक खत वापरतच नाही आपण जास्त, त्याच्यामुळं आपल्याला ती एक फायदा जास्त आहे. आणि दुसरा फायदा, जे कारवडी तयार करतो आपण वर्षाला 4-5 गाय कारवडी तयार झाल्या की इकडले 4-5 गाय विकतोय आपण.
म्हणजे ज्यावेळेस हां
हां, जे 4-5 आता झालेले गाय आहे का ते विकतोय आपण दरवर्षी. मग 5 गाय म्हणलं तर काय नाही 4-4.5 लाख रुपये आपल्याला ते नफाच आहे म्हणायचं. आणि शेणखतातून एक 4-5 लाख रुपये नफा.
आता एखादी पहिला कारवड वगैरे दिली आहे कधी?
दिले की.
पहिला पण दिली कारवडी, मग त्याचं आपल्याला व्यवस्थित रक्कम किंमत वगैरे.
हा, किंमत आले की देणार देतो आपण.
आता चालू रेंजमध्ये जर एखादी कारवड विकायची म्हणलं काय रेंजनं चालते आता?
आता 1 लाखाच्या रेंजने चालते.
1 लाखा रेंजनं.
हा,
म्हणजे आपल्यात हायेस्ट विक्री झाली किती आहे?
आपली 1.25 लाखाची विक्री.
1.25 लाखाची.
हा,
म्हणजे काय ह्या 2 वर्ष कधी झाले?
वर्ष झालं, वर्ष सहा वर्ष झालं.
वर्ष झाले. तर मित्रांनो, या शेडवरती आपलं रेग्युलर व्हिजिट आहे. ह्याच्या आधी पण एक 2-4 पार्ट आपण बनलेत, जे कोणी रेग्युलर दर्शक आहेत त्यांना माहीत आहेत. आणि मित्रांनो, जे पण कोणी नवीन मित्र आहेत त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा विसरू नका, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून भविष्यात सर्व व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला मिळून जातील. तर एक मालकांबरोबर थोडक्यात आपण ह्या शेडला किती खर्च आला आणि शेडचं नियोजन कसं आहे हे पूर्णपणे पुढच्या पार्टमध्ये जाणून घेऊयात. तर व्हिडिओ पुढचा पाहायला विसरू नका, पुढचा पार्ट अवश्य पहा मित्रांनो. आणि जे कोणी नवीन आहेत त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.